मार्गामध्ये पावसाचे पाणी गुडघाभर साठले आहे. गेल्या महिन्यातच पाटस टोल नाका यांच्याकडून ड्रेनेज लाईनचं काम करण्यात आलं होतं, परंतु या कामाचा काही परिणाम दिसून येत नाही. हे समक्ष बघूया, चला.
एक नंबर काम झालंय.
Okay okay okay. Toll प्रशासनाचा कामाचा हलगर्जीपणा दिसून येत आहे. पुढील ड्रेनेज लाईन अद्याप बंद आहे. पुढील जर ड्रेनेज लाईन केली तर हे साठलेलं पाणी शंभर टक्के पुढे निघेल. पाटस टोल नाका प्रशासन याबाबत गांभीर्य घेत नाही. यवत पोलीस स्टेशनच्या समोरच ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या ड्रेनेज लाईनमधून नाही पाणी जात का?
जाते, कमी झाले आता पाणी.
हा.
कमी झाले, कमी.
हा का?
मागाशी लय होतं.
हे ड्रेनेज लाईन म्हणजे पुढं नाही केलेली का?
नाही, वरच आहे ना.
पुढं केली तर जाईल का पाणी?
जाईल की.
सेवा मार्गाच्या लगत असलेली ड्रेनेज लाईन तुडुंब भरलेली आहे. भरपूर पाणी साठलेलं आहे. रस्ता बंद पडण्याची वेळ निर्माण झालेली आहे. पलीकडल्या साईडला ही ड्रेनेज लाईन केलेली आहे, त्याच्यामधून पाणी जात नाही.
नमस्ते नमस्ते. कसं काय पाणी? कसं काय पाणी?
एक नंबर पाणी.
आज सगळीकडं. बर बर. गाडी जाते का गाडी?
आहे ना दादा, हे दोन झालं पाहिजे.
चला चला चला. भुयारी मार्गात शंभर टक्के पाणी साचलेलं आहे. पावसाच्या पाण्यामुळं सगळी वाहतूक ठप्प झाली आहे. गुडघाभर पाणी या भुयारी मार्गामध्ये साठलेलं असून या ठिकाणी केलेली ड्रेनेज लाईन ही तुडुंब भरून पुढेही पाणी जात नाही आणि मागेही पाणी जात नाही. सगळीकडे पाणी तुंबलेलं आहे. पाटस टोल नाका यांच्याकडून एक दो दीड महिन्यापूर्वी केलेल्या कामाचा काहीही परिणाम झालेला दिसत नाही. यवत येथे तुफान पाऊस झाल्याने सर्वीकडे पाणीच पाणी निर्माण झाले आहे. शाळेत तुडुंब पाणी भरलेलं आहे या ठिकाणी. मावशी, लय पाऊस झालाय का?
मग काय नाही, बस झालाय बाबा.
भुयारी मार्गामध्ये गुडघाभर पाणी साठलेलं आहे. त्या पाण्यामुळे आजूबाजूला जाणारे सगळे नागरिकांची गैरसोय होत आहे.